राम राम मित्रांनो, मी Amol Kolekar Patil. तुम्हाला माहिती आहे की आपला गणपती उत्सव खूप मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या पद्धतीने साजरा झाला. काही ठिकाणी गालबोट लागलं. काल मंगळवार 10 दिवसाचे गणपती होते, ते विसर्जन झाले. सुरतमध्ये एक आपल्या गणपती मंडळावरती दगडफेक झाली. त्याच्यानंतर सुरतच्या किंवा गुजरातच्या सरकारने कशा पद्धतीने ॲक्शन घेतली आपण सगळ्यांनी बघितलं असेल. त्याच्यानंतर गालबोट लागला आपल्या कर्नाटकमध्ये. कर्नाटकमध्ये देखील आपल्या पोलीस बांधवांना गणपती बाप्पाला सुरक्षितता, म्हणजे त्याचं मूर्तीचं अपमान होऊ नये म्हणा किंवा गणपती बाप्पाचा आपला अपमान होऊ नये आणि हिंदू धर्माच्या भावना दुखू नये म्हणून गणपती बाप्पाला पोलिसांच्या गाडीमध्ये टाकावं लागलं. दुसरी गोष्ट अशी आहे की काल Bhiwandi मध्ये आपला हाच गलिच्छ प्रकार झाला की आपल्या मिरवणुकीवरती, विसर्जनाला चाललेल्या एका मिरवणुकीवरती काही लोकांकडून दगडफेक करण्यात आली.
गजब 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 गजब. अरे बहुत पीटे, बहुत पीटे सर. वो कुछ लफड़ा हुआ था, समझ रहे क्या लफड़ा हुआ समझ में नहीं आया. देख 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 देख. सन्नाटा कर दिया 2 मिनट.
आणि आता Bhiwandi चं वातावरण भयानक तापलेलं गरम आहे. तिथं जवळजवळ 1000-1500 पोलिसांचा जास्तच मी असू शकतो, 4000 5000पर्यंत आकडा असू शकतो, एक्झॅक्टली मला माहिती नाही, परंतु एवढा पोलिसांचा फौजफाटा हा तैनात करण्यात आलेला आहे. तिथली परिस्थिती सध्या बिकट आहे. परंतु मला एकच बोलायचं आहे की अशा प्रकारचे हे जे दगडफेक करता तुम्ही, हे करता, हे सगळं करून काय फायदा, तुम्हाला काय मिळणार याच्यातून सगळ्या गोष्टी. पण एक नक्की असं वाटतं की याच्या पाठीमागे कोणतरी आहे जे सगळं करवून आणते, घडवून आणते आणि पोलीस प्रशासनाने या सगळ्या गोष्टींचा उलगडा करून ह्याच्या पाठी म्हणजे दगडफेक करतात हे तर प्यादेत, मूळ याच्या पाठीमागे हे सगळं करवून आणि घडवून आणणारा कोण आहे ह्याचा तपास खरं तर पोलिसांनी केला पाहिजे. आणि मला माहिती आहे की पोलीस आपले 100% ह्या गोष्टीचा तपास करतील आणि याच्या पाठीमागे कोण होतं याचे अपडेट मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती नक्की सांगेन. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, त्यामुळे आपल्या अशा प्रकारच्या कुठल्याही अपडेट असतील तर तुम्हाला लवकरात लवकर भेटतील. जय शिवराय, जय मल्हार.